युती असलेल्या त्यांना सुद्धा 18 ते 19 जागा दाखवत आहे. कुठेतरी महाविकास आघाडीला जास्त जागा दाखवत आहेत, तर कशा पद्धतीने तुम्ही आगामी
काही राज्यांमध्ये जिथं काँग्रेस आत्ता आत्ता नुकती जिंकलेली आहे तिथंसुद्धा भाजपचा आकडा जास्त दाखवण्यात येत आहे. महाराष्ट्र फक्त एकच राज्य आहे जिथं हा आकडा आपला जास्त दाखवत आहे, म्हणजे महाविकास आघाडीचा जास्त दाखवला जात आहे. आणि BJPने एवढा मोठा खर्च करून, दोन मोठे पक्ष फोडून, एक कुटुंब फोडून, आमदारांना पैसे देऊन, ताकद लावून त्यांना 21च जागा दिसत आहेत. भीती आता कुठेतरी वाटत असेल, त्यामुळे पुढच्या काही दिवसांमध्ये समाजामध्ये वाद अजून जास्त ताकदीने निर्माण केला जाईल का काय अशी भीती आम्हा सगळ्यांना भाजपकडनं होईल असं वाटतंय. आणि अशा परिस्थितीमध्ये आम्हाला विश्वास आहे की आमचे आकडे जरा जास्त जातील. पण कालचा सर्वे बघितल्यानंतर जरा सत्तेत असणारे लोक खूप मोठ्या प्रमाणात ताकद ही विरोधकांच्या विरोधात उभी करतील असं तरी आता वाटायला लागलेलं आहे.
काका अजित पवारांच्या राजकीय करिअरची तुम्हाला काळजी वाटते का?
भाजपबरोबर जो कुठला नेता आणि पक्ष जातो त्यांची काही प्रमाणात काळजी वाटतेच, कारण की लोकनेता भाजपला न त्यांच्या स्वतःच्या पक्षाचा आवडतो, न बाहेरून इम्पोर्ट केलेला आवडतो, न कुठला पक्ष जो जवळ त्यांनी आणला आहे तो शेवटपर्यंत राहिला आहे. तर तुम्ही अकाली दलपासून कुठलाही पक्ष घ्या, त्यांनी तो संपवलाच आहे. त्यामुळे हे जे काही कुणी आज सत्तेत जाऊन बरंच काही बोलत आहेत ते सत्तेच्या धुंदीमध्ये आहेत, पैशाच्या ताकदीमध्ये आहेत. आमच्या विरोधात ताकद मोठ्या मोठ्या प्रमाणात लावली जाईल. आम्ही आमच्या हिमतीने तिथे लढणार आहोत. शेवटी तो त्यांचा त्यांचा विषय आहे. पण जो कोणी भाजपबरोबर जातो तो राजकीय दृष्टिकोनातून हळूहळू भाजपच स्वतः त्यांना संपवतं, नाहीतर स्वतःकडे घेतं आणि पदापुरतं ठेवतं, हे आपण सर्वांनी आत्तापर्यंत बघितलेलं आहे.
Thank you.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.